श्रोते हो नमस्कार. आज ऐकूया शरयू निंबाळकर लिखित आरशातील सावली या कथेचा अंतिम भाग. आदिती विचार करते की जर माझ्या बलिदानामुळे माझ्या आजीला मुक्ती मिळणार असेल तर मी माझा जीव द्यायला तयार आहे, कारण इतकी वर्ष माझ्या आजीने खूप सहन केली आहे, पण आता नाही. याच विचारात आदिती एक वेळ यज्ञाकडे आणि एक वेळ गुरुजींकडे बघते आणि मनाशी पक्का निर्धार करून आसनावर उठून उभी राहते. तिला उठलेली पाहताच भामेच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य उमटते. आदिती आसनाच्या बाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात गुरुजी डोळे उघडतात आणि आदितीवर गरजतात, थांब आदिती, एक पाऊल देखील पुढे जाऊ नकोस. गुरुजींचा आज्ञावदा आवाज कानावर पडताच आदिती एकदम भानावर येते आणि पुन्हा पाय मागे घेते. गुरुजी सांगतात, आदिती, पौर्णिमा रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी लागणार आहे आणि आता सव्वा अकरा वाजले आहेत. आता तू अजिबात तिच्या बोलण्यात येऊ नको, कारण तिथी आणि नक्षत्राचा विचार केला असता तिच्याकडे पण फक्त आजचीच रात्र आहे या जगात येण्यासाठी. त्यामुळे ती आजची ही संधी काहीही करून सोडणार नाही. त्या उलट आता जास्तीत जास्त सावध राहून आपल्याला आपलं कार्य पूर्ण करायचं आहे. आणि हो, एक वाक्य नेहमी लक्षात ठेव, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. म्हणजेच जेव्हा जेव्हा अधर्म, अराजकता, अन्याय या जगात वाढतो तेव्हा तेव्हा भगवंत धर्माचं, न्यायाचं रक्षण करण्याकरता अवतार घेतो आणि आपल्या भक्तांना मदत करतो. तेव्हा आजसुद्धा तुला या अतृप्त भामेपासून वाचवण्यासाठी आपले दत्तगुरू निश्चितच येतील. या यज्ञाद्वारे आपण त्यांना इथे येण्यासाठी आव्हान करतो आहोत. तेव्हा विश्वास ठेव, तू सुद्धा वाचणार आणि तुझ्या आजीला पण मुक्ती मिळणार. हे ऐकताच आदितीला देखील डोळे बंद आदिती देखील डोळे बंद करून मन एकाग्र करून जप करायला सुरुवात करते. आता भामा पण साधनेला बसलेली असते. एका रिंगणात तिने तिची बाहुली ठेवलेली असते आणि दुसऱ्या रिंगणात कुंकू फासलेल्या मानवी कवटी ठेवलेला असते. भामाच्या हातात कवड्या आणि फासे असतात. एका चौकटीमध्ये मेणबत्ती लावून त्याच्या मधोमध लिंबू आणि आजूबाजूला विविध चिन्हे काढून त्याच्या भोवती टाचण्या मांडलेल्या असतात. फासा जेव्हा एखाद्या चिन्हावर पडायचा तेव्हा भामा एका विशिष्ट प्रकारच्या मंत्राचा किंचाळत उच्चार करायची आणि विशिष्ट अवयवाचा हाड ती त्या बाहुलीच्या जवळ ठेवायची. प्रत्येक हाडाच्या बलिदानानंतर घरातील वातावरण अधिकच भयावह होऊ लागलं होतं. इकडे शिष्यांचा पण यज्ञ पूर्ण होत आला होता. ते सुद्धा विशिष्ट मंत्रोच्चारानंतर अग्नीला विशिष्ट समिधा अर्पण करत होते. त्यामुळे भामेच्या साधनेला पूर्णत्व प्राप्त होतच नव्हते. ती मानवी हाडे त्या काळ्या बाहुलीला अर्पण करत होती खरी, पण ती हाडे बाहुलीमध्ये एकरूप होऊ शकत नव्हती. भामाने सगळी हाडे बाहुलीला अर्पण केली, पण ती फक्त बाहुलीजवळ पडलेली होती. बाहुलीचे शरीर आणि हाडे एकरूप झाली नव्हती. आता फक्त कवटी अर्पण करायची राहिली होती. पण जर कवटी आपण अर्पण केल्यानंतर कवटी त्या निर्जीव बाहुलीमध्ये एकरूप झाली नसती तर भामेची आजची साधनासुद्धा पुन्हा निष्फळ ठरणार होती.
आता भामेकडे केवळ दोनच पर्याय होते, एकतर गुरुजींचा यज्ञ थांबवायचा किंवा थेट आदितीच्या शरीरालाच बाहुलीमध्ये एकरूप करून टाकायचं. भामा आता आदितीला जागेवरून उठवण्यासाठी पुन्हा एकदा एक षडयंत्र रचते. आदिती जपामध्ये मग्न असतानाच तिच्या कानात अचानक अस्पष्ट असा आवाज येतो, आदिबाळ ये इकडे, आदिबाळ. अरे, हा तर आईचा आवाज, पण आई इथे कशी काय आली? आदिती असा विचार करत असतानाच भामा जोरात खेकसते, मूर्ख मुली, बघ मी कोणाला आणलंय. आज तू नाही आली तर तुझ्या आईचं बलिदान मी घेणार आहे आणि तुझ्या आजीचा आत्मा असाच अतृप्त अवस्थेत मी माझ्या कैदेत ठेवणार आहे. हे ऐकताच आदिती खडकन डोळे उघडते. तिला खरोखर बाहुली शेजारी तिची आई काळ्या धाग्यामध्ये बांधलेली, कपाळावर लाल कुंकू फासलेली, डोळ्याभोवती काजळाच्या रेघा आणि केस मोकळे अशा अवस्थेत दिसते. हे बघून आदितीला खूप भीती वाटते. भीतीने ती आईच्या नावाचा टाहो फोडते, पण तिची आई तिच्याकडे बघत देखील नाही. निर्जीवपणे तिची आई तिथे उभी असते. भामा आदितीच्या आईला हातात एक लिंबू देते. त्या लिंबात ठिकठिकाणी टाचण्या टोचलेल्या असतात. ती आदितीला म्हणते, हे बघ आदिती, या लिंबातील प्रत्येक टाचणी ही तुझ्या आईच्या प्रत्येक अवयवाचं बलिदान देणार. शेवटी लिंबू संपलं की तुझी आई संपणार, म्हणजे आई या बाहुलीमध्ये आणि मी बाहेर. असं म्हणून भामा कर्ण कर्कश हसायला सुरुवात करते. तेवढ्यात आदिती किंचाळते, थांब, मी तुझ्याकडे यायला तयार आहे, पण माझ्या आईला काहीही करू नकोस, माझ्या आजीला मुक्ती दे. हे ऐकताच भामाच्या डोळ्यात एक विचित्र चमक चमक येते. आदिती आसनावरून उठते आणि आसनाच्या बाहेर पहिलं पाऊल टाकते. तेवढ्यात यज्ञाची शेवटची आहुती पडून यज्ञ देखील पूर्ण होतो. गुरुजी आदितीला सांगतात, नको जाऊ, आपण अर्धयुद्ध जिंकलो आहोत. पण आदितीला फक्त तिची कैदेत जखडलेली आई आणि अतृप्त असलेली तिची आजी दिसत असते. ती रिंगणाच्या बाहेर पडते आणि समोर बघते तर तिथे तिची आई नसतेच. तिथे फक्त बाहुली असते आणि भामा असते. आदिती पुन्हा मागे पळत जाणार तेवढ्यात तिचे शरीर काळ्या धाग्याने बांधले जाते. ती पुन्हा ती खूप घाबरते आणि गुरुजींना हाक हाक मारते. गुरुजी पण हातात ती त्रिशूळ घेऊन आदितीजवळ येऊन उभे राहतात. आदितीला म्हणतात, पोरी, तू घाबरू नको, आपला यज्ञ पूर्ण झालाय. सर्वप्रथम मी तो आरसा नष्ट करतो. असे म्हणून ते आरशावर त्रिशूळाचा वार करतात. वार केल्याबरोबर जोरात वीज कडकडण्याचा आवाज येतो. कोणीतरी क्रूर जंगली पशु ओरडावा इतके कर्कश आवाज त्या आरशातून निघायला सुरुवात होते आणि त्या आरशाचे शेकडो तुकडे त्या संपूर्ण घरात विखुरतात. पण आरशाचा तो प्रत्येक तुकडा पुन्हा मानवी डोहासारखा खोल आणि प्रत्येक तुकड्यात पुन्हा कर्कश हसणारी भामा दिस दिसत असते. शेकडो भामांचा तो कानठळ्या बसवणारा कर्कश आवाज आता हृदय चिरत असतो. तेवढ्यात भामा कडाडते, ए गोसावड्या, एक भामा तुला आवरत नव्हती, आता शेकडो भामा आल्या आहेत. मी म्हटलं होतं ना माझी शक्ती शतपटीने वाढणार, आता काय करशील रे?
एवढे बोलून भामा आदितीजवळ जाते आणि तिच्या हातावर टाचण्या लावलेला लिंबू ठेवते आणि तिला सांगते, मी तुझ्या अवयवांच्या नावाची एक एक टाचणी या बाहुलीला खुपसणार आणि सगळ्यात शेवटी हे लिंबू बाहुलीच्या अंगावर कापणार, म्हणजे तुझ्या रक्ताचे बलिदान पण पूर्ण होणार. नंतर तू कायमची या बाहुली आणि बाहुलीमध्ये आणि मी तुझ्या जागेवर येणार. त्यानंतर मात्र मी तुझ्या देवाचं अस्तित्व नष्ट करून माझ्या काळ्या विद्येच्या धन्या धन्याचं राज्य स्थापन करणार आणि त्या राज्याची मी सम्राज्ञी होणार. असे म्हणून ती पुन्हा जोरजोरात हसायला लागते. सगळ्या घरात तिचा आवाज घुमत असतो. भामा आदितीच्या जवळ येते. तिच्या हातातील लिंबामधील एक टाचणी काढून बाहुलीच्या पायात खुपसते. तेवढ्यात आदितीच्या पायातील त्राण जातात. जणू तिचे पायच नष्ट झाले आहेत असे तिला वाटते आणि ती जमिनीवर कोसळते. हे बघून गुरुजी जोरजोरात गुरुदत्त दत्तांचा धावा करायला लागतात. भामेला तो देवाचा पुकारा सहन होत नाही. ती खूप चवताळते आणि गुरुजींना म्हणते, ए गोसावड्या, तुझं तोंड पहिले बंद कर. पण गुरुजी तिचं न ऐकता पुन्हा जोरजोरात गुरुदत्तांचा धावा तसाच सुरू ठेवतात. भामा रागारागातच पुन्हा आदितीच्या हातातील लिंबाची एक टाचणी काढते आणि बाहुलीच्या हातात खुपसते. त्याबरोबर आधीचे तिचे दोन्ही हात कोणीतरी तोडावे इतक्या वेदना तिच्या हातात होतात आणि ती खूप जोरात किंचाळते. तेवढ्यात गुरुजी तिला म्हणतात, आदिती, माझ्याबरोबर तू सुद्धा देवाचा धावा सुरू कर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गुरुजी आणि आदिती दोघेही जण न थांबता जोरजोरात गुरुदत्तांची आळवणी करत असतात. दोघांचेही डोळे बंद असतात आणि बंद डोळ्यापुढे फक्त गुरुदत्तांची मूर्ती असते. भामा पुन्हा टाचणी काढणार तेवढ्यात खिडकीतून एक प्रकाशाचा धो झोत आदितीच्या अंगावर येतो. तिचे शरीर इतके तेजस्वी दिसते की ते तेज भामाच्या डोळ्यांना सहन होत नाही. आदिती सगळे बळ एकवटून उठून उभी राहते. गुरुजी आदितीकडे बघतात तर त्यांना तिच्या मागे त्रिमूर्ती गुरुरायाची छाया दिसते. गुरुजी मनापासून हात जोडतात आणि मनातल्या मनात म्हणतात, अखेर माझ्या श्रद्धेची विश्वासाची लाज राखलीस देवा. भामा आदितीला हात धरून पुन्हा बसायला जात बसवायला जाते तर ती आदितीच्या जवळ देखील जाऊ शकत नाही. आदितीचं शरीर तप्त लोह्याप्रमाणे तापलेलं असतं. आता शेवटचा पर्याय म्हणून भामा त्या काळ्या बाहुलीला हातात घेते आणि पुन्हा जोरजोरात हसते आणि म्हणते, आदिती, आज मी नाही तर तू सुद्धा नाही. असे म्हणून ती बाहुलीचे मुंडके हातात धरून ते मुरगळून तोडणार तेवढ्यात आदिती त्रिशूळाच्या एका वारात भामेचं शिर धडापासून वेगळं करते. भामा नष्ट होताच आरशाचा प्रत्येक तुकडा पेट घेतो. जसजसा आरशाचा प्रत्येक तुकडा नष्ट होत जातो तसतशी भामासुद्धा जळून भस्म व्हायला लागते. जोरजोरात किंचाळत ती पेट घेत असते आणि अखेर आरशाबरोबर भामासुद्धा नष्ट होते.
आता आजूबाजूचे सगळे वातावरण शांत झालेले असते. भयंकर वादळ निघून गेल्यानंतर जसे शांत वाटते त्याप्रमाणे सगळीकडे शांतता पसरते. आदितीची आजी देखील दृश्य रूपात येऊन गुरुदत्तांच्या छायेला नमस्कार करते. आदितीच्या डोक्यावर हात ठेवून तिला आशीर्वाद देते आणि एक पांढरा तेजाचा गोळा बनून अनंतात विलीन होऊन मुक्त होते. आदिती आणि गुरुजी दोघेही त्रिमूर्ती छायेला साष्टांग दंडवत घालतात, कारण आज पुन्हा अधर्माला नष्ट करण्यासाठी भगवंताचं अस्तित्व, श्रद्धा, विश्वास सिद्ध झाला होता. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. श्रोते हो, शरयू निंबाळकर यांच्या बाकी कथा वाचण्यासाठी आपण त्यांच्या फेसबुक पेजला लाईक करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.